मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला भाऊबीज पर्यंत मुदतवाढ मिळावी, राष्ट्रवादीचे महिला बालविकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडे मागणी. राज्याच्या महिला बाल कल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण हे सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, प्रांतिक पदाधिकाऱ्यांसह सर्वच फ्रंटल सेल अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांच्या उपस्थितीत आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांनी आदितीताईंना पुष्पगुच्छ आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व आदितीताई तटकरे यांचा नुकताच लोकप्रिय झालेला फोटो पोर्ट्रेट सप्रेम भेट दिला. शहर जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस प्रचंड प्रतिसाद मिळत असून सर्व लाभार्थ्यांना रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाली आहे. अजून असंख्य महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित आहेत, त्यांना या योजनेचा लाभ घेता यावा याकरता आता या योजनेस भाऊबीजपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी महिला बालविकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडे केले. सोलापुरात राष्ट्रवादीच्या वतीनं घेण्यात आलेल्या उपक्रमाचं आदितीताई तटकरे यांनी विशेष कौतुक केलं. यावेळी जिल्हा समन्वयक आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार चक्का, शहर उपाध्यक्ष ओंकार हजारे, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अमीर शेख, युवक प्रदेश सरचिटणीस महेश कुलकर्णी, सनी देवकते, चेतन गायकवाड, युवक संघटक दत्तात्रय बडगंची, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख, डॉक्टर सेल कार्याध्यक्ष महेश वसगडेकर, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेहराज आबादी राजे, महिला आघाडी दक्षिण विधानसभा अध्यक्ष कांचन पवार, सुरेखा घाडगे, शामराव गांगर्डे, किरण शिंदे, मोईज मुल्ला, प्रज्ञासागर गायकवाड, समीर मणियार, सचिन खंडागळे, यल्लप्पा घोडके यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल कार्यक्रमाच्या आधी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी तिथला आढावा घेतला. त्याच्यानंतर ते काही शेतकऱ्यांसोबत सुद्धा त्यांनी संवाद साधला. जिथं नुकसान झालं होतं तिथं पाहणी सुद्धा त्यांनी त्यानिमित्ताने केली. पंचनाम्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. काल कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा परभणीचा दौरा करून तिथं सुद्धा नुकसानीची पाहणी केली. त्याच्यामुळे पंचनामे हे त्वरित करण्याचे आदेश प्रशासनाला दिले गेलेले आहेत, स्थानिक प्रशासनाला, आणि त्यानुसार जी नुकसान भरपाई आहे त्या संदर्भामध्ये शासन लवकरच निर्णय घेईल. जे निकष आहेत एच डी आर एफचे असतील, एन डी आर एफचे असतील, त्यानुसार केंद्र शासनाकडून सुद्धा काही नुकसान भरपाईच्या दृष्टिकोनातून निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी संपर्क करतील. आपण एक गोष्ट समजली पाहिजे की ज्या जाहिरातीबद्दल तुम्ही म्हणताय तो एक व्हिडिओ आहे जो पार्टीच्या सोशल मीडियाच्या पेजवर शेअर करण्यात आलेला होता. ते कुठल्याही न्यूज चॅनलवरती ॲड आलेली नाहीये.
न्यूज चॅनल्सनी ती पार्टीच्या पेजवरून ती ॲड त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. शेवटी प्रत्येक जण ज्या वेळेला आपापल्या पद्धतीनं योजनेचा प्रसार प्रस-, करत असतात, प्रसिद्धी करत असतात, त्या त्या वेळेला आज अजितदादांनी तो अर्थसंकल्प मांडला. अर्थसंकल्पामध्ये त्यांनी ती योजना घोषित केली. त्या योजनेचं जी संकल्पना आहे ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांचीही मिळून त्या ठिकाणी आहे. विभाग म्हणून आम्ही ती जी योजना आहे ती अतिशय यशस्वीपणे राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. मधल्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी संवाद सत्र घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये देवाभाऊ असा त्यांचा उल्लेख करून त्या ठिकाणी सगळ्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्ता असतील, माता भगिनींनी त्यांना संबोधित केलं. एकनाथजी शिंदे साहेब बऱ्याचशा ठिकाणी रक्षाबंधन पासूनच महिलांसोबत संवाद साधत आहेत. दादांची सुद्धा जनसन्मान यात्रा सुरू आहे, तिथं सुद्धा त्यांना माता भगिनी मोठ्या संख्येने भेटतायत आणि त्यांचे आभार मानतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या सरकारने जी ही योजना सुरू केलेली आहे या योजनेला महिलांचा अधिकरित्या प्रतिसाद मिळत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपापल्या पद्धतीनं अधिकाधिक प्रभावीपणे ही योजना कशी लोकांपर्यंत पोहोचेल, माता भगिनींपर्यंत पोहोचेल याचाही याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही जर बघितलं तर ज्या वेळेला ही योजना जाहीर झाली त्यावेळेला महायुतीच्या सरकारने आणलेली ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. अशाच पद्धतीनं तिघांकडनंही नेहमीच उल्लेख झालेला आहे. जरी दादा जनसन्मान यात्रेला जात असतील तरी त्यांच्या भाषणामध्ये, मनोगतामध्ये नेहमीच मुख्यमंत्र्यांचा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचाही उल्लेख त्यानिमित्ताने आवर्जून केला जात असतो. ज्यावेळेला फडणवीस साहेब कुठं भाषण करतात त्यावेळेला तेही मुख्यमंत्री आणि दादांचा त्यानिमित्ताने उल्लेख करतात. ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदय कुठेही संवाद साधतात त्यावेळेला ते त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा, अजितदादांचा आणि विभाग म्हणून माझाही त्यानिमित्ताने एक लाडकी बहीण म्हणून उल्लेख करत असतात. त्याच्यामुळे महायुतीमध्ये सगळा आलबेल आहे. योजना प्रभावीपणे राबवणं याला आम्ही अधिक प्राधान्य देत आहोत. कुठे ना कुठेतरी जे योजनेला यश मिळतंय त्याचं विरोधकांमध्ये त्याला त्यांना कुठेतरी त्रास व्हायला लागलेला आहे म्हणून अशा पद्धतीचा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. नाही, लोकसभेच्या वेळेला सुद्धा अशा पद्धतीचे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झालेला आहे की संविधान बदललं जाईल किंवा मुस्लिम समाजाला काहीतरी अडीअडचणी येतील. चौदा वर्षापासून देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, कुठेही कोणाला अडचण आली नाही. आपलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलेलं आहे ते इतकं भक्कम आहे की ते कोण बदलू शकत नाही, कोणाची मानसिकताही नाही ते बदलण्याचं. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की लोकसभेला आपण तो मुद्दा चालवला, आता विधानसभेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काहीतरी नरेटिव्ह सेट करायचा, असा हा केविलवाणा प्रयत्न चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहेत, फक्त राज्याचं नाही तर सबंध हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये कुठलंही राजकारण होऊ नये अशी भूमिका ही निश्चितपणाने आम्हा सगळ्यांना.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार. दर रविवार सकाळी नऊ ते बारा या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: E C G, X ray, echo, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, तीनशे साठ, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस शून्य आठ अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस, चौऱ्याण्णव शून्य चार ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.